नमस्कार, आपण आहोत ग्रीन विलेज सुलतानपूर येथील श्री कुडमाऊलाई देवस्थान या ठिकाणी. खरं तर या ठिकाणी अनेक विकास कामं अत्यंत अप्रतिम प्रकारचे चालू आहेत. त्यासाठी समाजातील अनेक दानशूर व्यक्तींची मदत या ठिकाणी होत आहे. 5-6 वर्षापूर्वी कुडमाऊलाई देवस्थान खरं तर अतिशय छोटं असं हे या ठिकाणी मंदिर, आजूबाजूचा परिसर अस्वच्छ असा, परंतु गावातील दानशूर व्यक्तींच्या सहकार्याने या परिसराचा कायापालट झाला असल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. या मातेची कृपा आपल्या सर्व सुलतानपूर, शिरोली, खुडद ग्रामस्थ असतील यांच्यावर कायम राहिलेले आहे. खरं तर दानशूर व्यक्तींची मदत या ठिकाणी खूप अशी मोठी झालेली आहे. ही मदत फक्त मंदिर परिसर सुधारण्यासाठी नसून समाजातील अनेक मनं उभी करणारे आहे, अनेकांना चांगला संदेश देणारे आहे की आपणही ही जबाबदारी उचलायला हवी. असं म्हणतात की आपण जे काही कमावतो त्यातील काही हिस्सा आपण समाजासाठी खर्च करायला हवा. त्यातून काय मिळतं काय माहीत नाही, पण समाधानाची अंतःकरणात निर्माण झालेली भावना आपल्या आयुष्यातील प्रत्येक क्षण अविस्मरणीय करून जाते. त्यातूनच कुडमाऊलाई देवस्थान प्रगतीच्या चांगल्या वाटचाल या ठिकाणी करत आहे. त्यासाठी मदत करणाऱ्या सर्व दात्यांचं खरं तर या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि उद्या होणाऱ्या दसरा उत्सवासाठी सर्वांनी उपस्थित राहावे. तसेच सायंकाळी ठीक 7 वाजता सुंदर अशी महाआरती या ठिकाणी होणार आहे. आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे ही विनंती.